छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी महाराणी येसूबाई यांचे काय झाले? छत्रपती संभाजी महाराजांना मोगलांनी कैद केल्यानंतर बंदी करून त्यांचे हाल हाल करून मारले. पण त्यानंतर महाराणी येसुबाईंचे काय झाले? छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबने निघून हत्या केली. पण तर दुसरीकडे संभाजी महाराजांना कैद केल्याची बातमी रायगडावर पोहोचताच छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी महाराणी येसुबाईने राजारामांना छत्रपतींच्या गादीवर बसवले आणि त्यांना मराठ्यांचे छत्रपती म्हणून घोषित केले. पण महाराणी येसुबाई आणि संभाजी महाराजांचे पुत्र शहाजी यांचे छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर काय झाले? औरंगजेबाने त्यांचे काय केले याबाबत माहिती घेऊयात. औरंगजेबने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केल्यानंतर मराठी साम्राज्याच्या विरोधात मोठी खेळी केली. मराठी साम्राज्याचा अंत हे एकच स्वप्न औरंगजेबचं होतं. बारा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचे छोटे बंधू राजाराम महाराज यांना छत्रपती म्हणून घोषित केले गेले. संभाजी महाराजांच्या मृत्यूमुळे आणि त्यांचे सावत्र भाऊ राजाराम महाराज यांना गादी स्वीकारल्यामुळे मराठा राज्य आधीच अस्थिर झालं होतं. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तेरा दिवसांनी म्हणजेच पंचवीस मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी रायगड किल्ल्यावर मुघल सैन्याने हल्ला केला. रायगड किल्ला हा स्वराज्याची राजधानी होता. तो मोगलांच्या ताब्यात गेला. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई, त्यांचा मुलगा शहाजी यांना मोगलांनी कैद केले. राजाराम महाराज यांनी मराठ्यांची राजधानी दक्षिणेला जिंजीला हलवली. धनाजी जाधव आणि संताजी घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी मुघल सैन्याबरोबर युद्ध सुरू ठेवले. मुघलांनी जेव्हा शाहू महाराजांना अटक केली त्यावेळी त्यांचे वय सात वर्ष होते. फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद पासून सतराशे सात मध्ये मुघल सम्राट औरंगजेबच्या मृत्यूपर्यंत शाहू महाराज अठरा वर्ष मुघलांच्या कैदेत राहिले. त्यानंतर औरंगजेबचा मुलगा सम्राट मोहम्मद आजमशहा याने शाहू महाराजांना मुक्त केले.
त्यामागे मुघलांच्या मनामध्ये मराठ्यांमध्ये फूट पडण्याचे कपट होते. सुटकेनंतर शाहू महाराजांना त्यांची काकी महाराणी ताराबाई यांच्याशी युद्ध करावे लागले. ताराबाई यांनी छत्रपतीच्या गादीसाठी आपला मुलगा शिवाजी दुसरा यांच्यासाठी दावा केला. त्यामुळे दोघांमध्ये युद्ध झाले. खूप अशा अटी आणि शर्थींसह शाहू महाराजांची सुटका करण्यात आली होती. शाहू महाराजांनी सुटकेच्या अटींचे पालन करावे यासाठी येसुबाईंना बंदिवान ठेवले होते. शाहू आणि पेशवे बालाजी विश्वनाथ यांच्या नेतृत्वाखाली सतराशे एकोणीसमध्ये मराठी बळकट झाले आणि त्यानंतर येसुबाईंची सुटका केली गेली. त्या दरम्यान मधल्या काळामध्ये बऱ्याच घडामोडी झाल्यानंतर पेशव्यांच्या हाती मराठी साम्राज्याची सूत्रे गेली. औरंगजेबचा मृत्यू त्यापूर्वीच सतराशे सातमध्ये झाला होता. आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली माहिती वाचनात आलेल्या साहित्यांमधून दिली गेलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा.